जय हो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ सर्वच शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याकडे अजूनसुद्धा कांदा शिल्लक ठेवलेला असेल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या वर्षाचा सर्वात जास्त हायेस्ट भाव कांद्याला आता मिळताना दिसत आहे. विशेष करून काही बाजार समितीमध्ये एक हजार, दीड हजार ते दोन हजारपर्यंत कांद्याला मार्केट वाढताना दिसत आहे. जाणून घेऊ ताजे कांद्याचे मार्केट. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. छत्रपती संभाजीनगर सत्तावीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. चंद्रपूर गजवड सत्तावीसशे पन्नासपर्यंत, अकोला चारशे बावन्न क्विंटल आवक होऊन सव्वीसशेपर्यंत, कोल्हापूर चार हजार सदुसष्ट क्विंटल आवक होऊन पस्तीसशेपर्यंत, त्यानंतर खेड चाकण सातशे पन्नास क्विंटल आवक होऊन अठ्ठावीसशेपर्यंत, सातारा दोनशे चौवेचाळीस क्विंटल आवक होऊन पंचवीसशेपर्यंत. सोलापूर येथे तर तब्बल मित्रांनो रेकॉर्ड तुटलेला आहे. या वर्षीचा हायेस्ट कांद्याला चार हजार पाचशे रुपये भाव मिळताना दिसत आहे. बारामती लाल कांदा एकतीसशे रुपयापर्यंत, धुळे लाल कांदा एकवीसशे दहा रुपयापर्यंत, जळगाव लाल कांदा तीन हजार सत्तावीसपर्यंत, धाराशिव लाल कांदा सत्तावीसशेपर्यंत, त्यानंतर नागपूर लाल कांदा तीन हजार रुपयापर्यंत, त्यानंतर साक्री लाल कांदा सव्वीसशे रुपयापर्यंत, त्यानंतर भुसावळ लाल कांदा पंचवीसशे रुपयापर्यंत, त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा बत्तीसशे रुपयापर्यंत, जामखेड लोकल कांदा पस्तीसशे रुपयापर्यंत, वडगाव पेठ लोकल कांदा तीन हजार दोनशे रुपयापर्यंत. शेवगाव येथे सुद्धा मित्रांनो कांद्याला जबरदस्त भाव मिळताना दिसत आहे. नंबर एक जातीचा कांदा गेला जास्तीत जास्त चार हजार रुपये. येवला उन्हाळी कांदा सव्वीसशे सदतीसपर्यंत, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा चोवीसशे एक्क्याण्णवपर्यंत, नाशिक उन्हाळी कांदा तेहतीसशे एकपर्यंत, त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा सत्तावीसशे नव्याण्णवपर्यंत, त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा सत्तावीसशे पाचपर्यंत, त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सत्तावीसशेपर्यंत, त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा सव्वीसशे दहा रुपयापर्यंत, त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा बत्तीसशे रुपयापर्यंत, त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा सव्वीसशे दहा रुपयापर्यंत, त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा चोवीसशे पन्नास रुपयापर्यंत, त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा सव्वीसशे पन्नासपर्यंत, त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा सहा हजार नऊशे साठ क्विंटल आवक होऊन सव्वीसशे सोळा रुपयापर्यंत, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा एकोणतीसशे सत्तरपर्यंत. धन्यवाद, भेटूया.